D N News Marathi, आवाज जनसामान्यांचा.
समाजकार्यात नेहमी अग्रभागी राहून गोरगरिबांच्या समस्या सोडवण्यासाठी झटणाऱ्या पुसद तालुक्यातील दोन कार्यकर्त्यांना पोलीस मित्र Crime Control and International Human Rights संघटनेत महत्त्वाची जबाबदारी देण्यात आली आहे. इसापूर धरण परिसरातील रहिवासी कासम खा ताजखा पठाण उर्फ केटी खान यांची पुसद तालुका टीम लीडर म्हणून निवड करण्यात आली आहे. त्यांच्या निस्वार्थ सामाजिक कार्याची दखल घेत संघटनेचे राज्याध्यक्ष ताहिर जाफरी यांनी महाराष्ट्र राज्याध्यक्ष राजहंस वाडे यांनी ही नियुक्ती केली. समाजहितासाठी नेहमी झटणाऱ्या त्यांच्या कार्यामुळे या निवडीचं सर्वत्र स्वागत होत असून शुभेच्छांचा वर्षाव होतोय. दरम्यान, पुसदचेच निवासी शेख मेहबूब यांची यवतमाळ जिल्हा वरिष्ठ संघनेता म्हणून निवड झाली आहे. पोलीस मित्र अपराध नियंत्रण आणि आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष राजहंस वाडे यांच्या अध्यक्षतेखाली ही निवड पार पडली. पत्रकारिता आणि सामाजिक कार्याच्या क्षेत्रात उल्लेखनीय योगदान दिल्याबद्दल शेख मेहबूब यांना ही जबाबदारी मिळाली आहे. या दुहेरी निवडीमुळे पुसद शहर आणि तालुक्यात आनंदाचं वातावरण असून सामाजिक क्षेत्रात कार्यरत असलेल्या दोन्ही कार्यकर्त्यांचं कौतुक होत आहे. नागरिक, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांकडून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव सुरू आहे. डीएन न्यूज मराठीसाठी इसापूर धरणवरून आमचे प्रतिनिधी हसू खान पठाण यांची report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
आज.